नमस्कार कशा आहात सगळे छान ना आज आपण एक किलो कैरीचं लोणचं बघणार आहोत ते पण रामबंधू मसाल्यात कसं तयार करायचं चला मग झटपट रेसिपी सुरू करूया इथं मी एक किलो कैरी आणली आहे का घेण्याच्या घेतली मी कैरी तेव्हा तिथं धुवून घेतली स्वच्छ मी एक नॅपकिन आणि बाटली भरून पाणी घेऊन गेलेली बरोबर तिथं धुतली स्वच्छ पुसली आणि मग ती, ती कापायला दिली कारण माझ्याकडं अडकितता नाही तुम आहे तुमच्याकडं अडकितता असेल तुम्ही घरी स्वच्छ धुवून आणि मग पुसून मग कापा ही आता मी थोडीशी बारीक कट करून घेते कारण त्यांनी जरा जाडसर कापून दिली आहे आणि मग मी याला इथं कॉटनच्या कपड्यावर पसरवणार आहे त्याला मीठ हळद लावायचं आहे आपल्याला थोडं आता मी छान पुसून घेते ज्या काही कोळी वगैरे असतील त्या त्या काढून घेते सगळ्या मी आता कैरीचे तुकडे असे पुसून घेते इथं कॉटनचा कपडा पसरवला आहे मी त्याच्यावर टाकते त्याच्यावर आता मी थोडीशी हळद भुरभुरते थोडीशी अर्धा चमचा एक ते दीड चमचा मीठ आहे आणि हे छान मिक्स करून आहे हे चार पाच तास तरी आपल्याला मीठ आणि हळद लावून कैरी फॅन खाली पडू दिली तुम्ही तरी चालेल इथं मी लिटर तेल घेतलंय ते मी आता छान उकळवून घेते आणि दहा मिनिटं थंड करते मग आपण दोनचं घालूया आपलं तेल दहा एक मिनटं मी थंड करून घेतलं खूप पण थंड नाही आणि खूप गरम पण नाही असं ठेवायचं इथे एक ताट आहे रामबंधू मसाल्याची एक पुडी घेतली एक किलोला एक पुडी आणि इथं शंभर ग्रॅम मीठ घेतलंय आपल्याला फक्त या दोन वस्तू टाकायच्या आहे आता ही पुडी मी फोडते आणि हा मसाला सगळा ताटात काढते यात सगळं असतं आपल्याला काही टाकायची गरज नाही आहे तुम्ही कमी लोक असाल आणि तुम्हाला एक किलोचंच लोणचं करायचं आहे तर सगळे मसाले जमवाजमव करण्याची काही गरज नाही हा एक मसाल्याची पुडी आणली आणि मीठ घेतलं की तुमचं लोणचं लगेच तयार होईल आता ह्या मसाल्यात आपण हळूहळू तेल टाकायचं आहे याला हिंगाचा खूप छान वास असतो खूप छान लोणचं होतं याने आपला मसाला एकदम छान तयार आहे तुम्ही बघू शकता रंग पण किती छान आलेला आहे तिथं आपली कैरी पण किती छान आवळून गेली आहे तुम्ही बघू शकता आपलं कापड जो कॉटनचा कपडा टाकलेला तो ओला झालेला आहे सगळं जेवढं कैरीत पाणी होतं ते मिठाने हळदीने सगळं निघून गेलेलं आहे आपली कैरी एकदम छान झालेली आहे आता आपण सरळ कैरी उचलायची आणि मसाल्यात टाकायची फिलोनचं तयार आता सगळी कैरी मी यात टाकून देते बघा आपलं लोणचं तयार आहे सगळं मी मिक्स करून घेतलंय किती सुंदर आणि रंग पण खूप छान आलेला आहे कमी झंझटमध्ये होतं आपलं लोणचं एक पुडी आणली कैरी आणली की झालं लोणचं आपलं आणि वर्षभर तरी हे लोणचं नक्कीच छान टिकतं वर्ष काय जास्त पण टिकेल पण आपण एक किलोच घालतोय म्हटल्यावर लगेच संपेल तुमचं बघा चव वाशी भारी आहे याची चला आपलं रामबंधू आचार तयार आहे एक किलोचं आजची रेसिपी आवडली असेल कृपया माझ्यासाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आणखीन एक गोष्ट तुम्हाला लोनचं जर माझं आजचं आवडलं असेल करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा कसं झालं तुमचं लोनचं धन्यवाद